batmyancha तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. batmyanchya सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, batmyanchye ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयाचा संकल्प घेऊनच आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय आणि या अहिल्यानगरच्या दोन्ही जागेवर महायुतीचा उमेदवार निश्चित आहे. नाही, असं टफ वगैरे काय नाही, ती खरं सोशल मीडियातून एक वेगळं चित्र रंगवण्याचा प्रयत्न झाला सुरुवातीच्या काळामध्ये, पण वास्तव जनतेला समजल्यानंतर तशी आता ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे आणि मताधिक्यावर आपल्या लक्षात येईल. एवढं समर्थवान नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं लाभलेलं आहे. मला वाटत नाही की त्याच्यामध्ये म्हणजे देशाच्या नागरिकांनी जो निर्णय घेतला मतदारांनी, आपकी बार 400 पार, त्यामध्ये अहिल्यानगरच्या दोन्ही जागा त्याच्यामध्ये राहतील हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाच्या जनतेने प्रधानमंत्र्यांना तिसऱ्यांदा ही देशाची जबाबदारी सोपवण्याचा मनोमनी निर्णय घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की परत एकदा देशामध्ये 400 पार NDAचा जो नारा आहे तो पूर्ण होईल आणि अहिल्यानगरचा आणि शिर्डी लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा होईल, याबाबत कुठलीही शंका नाही. निवडणूक कधी जड नसते, निवडणूक निवडणूक असते. मागच्या वेळेस आपण नव्याने उतरलो होतो, एक विश्वास जनतेने आपल्यावर ठेवला होता. यावेळेस जाताना तो विश्वास पूर्ण विश्वास संपादन झालंय किंवा नाही याच्यावर हे मूल्यमापन केलं जातं. पूर्ण विकास झाला, सगळे कामं झाले, आदरणीय प्रधानमंत्र्यांचं काम एवढं मोठं आहे, त्यामुळे मला कुठलीही अडचण वाटत नाही. जनता सुज्ञ आहे, सुसंस्कृत सुशिक्षित व्यक्तीला त्या ठिकाणी निवडून देणार हा मला ठाम विश्वास आहे.